नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण एक टीप बघणार आहोत. भेंडीची भाजी कशी आपल्याला एक 8-10 दिवस ठेवता येईल त्यासाठी आपण ही टीप बघणार आहोत. ही मस्त स्वच्छ धुवून घेतली आहे भेंडी आणि पुसूनही घ्यायची आहे. तर आता आपण कट करूया भेंडीला. तर आपण आता <clears throat> भेंडी कशी कट करायची ते मी दाखवते तुम्हाला. तुम्ही गोल चकत्यासुद्धा करू शकता, काहीच हे नाही. अशी मध्ये काप द्यायचा आहे आणि इथं असे आडवं असं हे करायचे, पाहू शकता तुम्ही. इथे सुरीला कट द्यायचा आहे आणि मध्ये एक काप द्यायचा आहे. या पद्धतीने आपण भेंडीचे असे काप केलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्ही गोलसुद्धा चकत्या करू शकता. या पद्धतीने मी सगळं करून घेणार आहे. अजून एक दाखवते तुम्हाला. या पद्धतीने मी सगळं करून घेणार आहे आणि हे स्टीलच्याच बाउलमध्ये, स्टीलच्याच भांड्यामध्ये तुम्ही ठेवू शकता भेंडी. तर आता मी सगळं कट करून घेणार आहे, या पद्धतीने तुम्ही पाहू शकता मी सगळी भेंडी अशी कट करून घेतली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. अशा बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण बाउलमध्ये काढून घेतलेली आहे भेंडी. आता ही झाकून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. जवळजवळ 8 ते 10 दिवस खूप छान राहते ही भेंडी, अजिबात काही होत नाही तिला. आणि आपण भेंडी जर तुम्हाला लगेच करायची असेल तर तुम्ही असं संध्याकाळच्या वेळेला कट वगैरे करून तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने मस्त आपली ही भेंडी रेडी झालेली आहे. फ्रीजमध्ये ठेवली की एक 8 ते 10 दिवस भेंडीला काही होत नाही. हे झाकून ठेवायची खाली फ्रीजमध्ये आणि लागल हे एक 10 मिनटं बाहेर काढून ठेवायची आणि भाजी करायची. टिप्स कशी आवडली? सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर टिप्स आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.